आणि हो, तुम्ही जर अंबेजोगाई जिल्हा बीड अंबेजोगाईच्या आजूबाजूचे असाल आणि तुम्हाला माझे असेच जर मटणाचे आणि चिकनचे जर रेसिपी आवडत असतील तर तुम्हाला ऑर्डर करता येईल ह्या खाली दिलेल्या नंबरवरती. तर याच्यामध्ये तुम्ही मटनचं कालवण किंवा चिकन करी, चिकन रस्सा, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, तर असे नॉनव्हेजचे तुम्ही पूर्ण जे काय आयटम असतील ते ऑर्डर करू शकता ह्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर आणि किलोच्या प्रमाणामध्ये ऑर्डर करा, विशेष करून सांगणं आहे तुम्हाला.
यामध्ये तुम्ही
नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीनं, जे की माझी आजी बनवायची अगदी तशाच पद्धतीनं मी हे 1 किलो मटण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि छान ह्याच्यातलं पाणी निथरून घेतले. तर आपण आता याला हळद आणि मीठ लावणार आहे. कुकरमध्ये वगैरे शिजवणार नाही, मी पातेल्यामध्ये शिजवणार आहे. कारण बरेच जण असं म्हणतात की आजीच्या पद्धतीनं म्हणल्यानंतर काय कुकरमध्ये करतात का, तर कुकरमध्ये होतं का तेव्हा, असं काही म्हणजे कमेंट करतात. तर त्यामुळे मी तुम्हाला शिजवून दाखवते. पण कुकरमध्ये जरी शिजवलं तरी पण आपण जुनं सोडायचं नाही, फक्त गॅसची बचत करायची म्हणून आपण कुकरचा वापर करतो. तरी पण आज मी तुमच्यासाठी खास पातेल्यामध्ये शिजवून तुम्हाला आजी माझी कशी करायची ताज्या वाटणातलं हिरव्या मिरचीचं झणझणीत असं मटणाचं कालवण ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता याला हळद मीठ लावून घेणार आहे. तर हे हळद टाकून घेऊ आपण, अर्धा चमचा हळद टाकले. नंतर आपण मीठ टाकणार आहे याला चवीनुसार टाकायचं. नंतर आपल्याला कालवणामध्ये पण टाकायचं आहे. तर 2 चमचे मीठ टाकले. तर आता एकदम ह्याला छान असा हाताने एकदम घोळसून आपण याला हळद मीठ लावून घेणार आहे. ते बघा आता एकदम चांगलं आपण हळद मीठ लावून घेतलंय. आणि तोपर्यंत आपण शिजायला टाकण्यासाठी आता हे करणार आहे, पातेल्यामध्ये आपण फोडणी तयार करणार आहे. हे अशा पद्धतीनं हे चाप वगैरे अशा पद्धतीचं असलं मटण घ्यायचं जे की अतिशय चविष्ट असतं आणि थोडंसं चरबीचं प्रमाण पण घेतलेलं आहे. तर याला सगळ्याला मी हळद मीठ लावले. तर आता फोडणी देऊन घेऊ आपण याला शिजवण्यासाठी. तर आपण पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की 1 वाटी भरून पूर्ण आपण कांदा टाकणार आहे. आणि कांदा चांगला आपल्याला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे.
नक्कीच तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, चव अशी तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाही, जे की एकदम पूर्ण घरगुती आणि घरातल्या मसाल्यामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीनं आपण हे मटणाचं कालवण करणार आहे. तर बघा कांद्याचा कलर छान आता सोनेरी झालेला आहे हे अशा पद्धतीनं. तर आता याच्यामध्ये आपण लगेच हळद मीठ लावलेलं जे मटण आहे आपलं ते टाकून देऊ. सुरुवातीला आपल्याला फक्त हळद मिठामध्ये 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने केली म्हणजे चव पण खूप छान येते. आमच्या पाण्यामध्ये शिजवायचे, ते पाणी आटल्यानंतरच आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे. चांगलं तेलावर परतून घेऊ आपण. आणि आता याला झाकून ठेवणार आहेत आपण. बघा लगेच मटणचा छान कलर पण बदललेला आहे आणि आता पाणी सुटायला चालू झालंय. तर या वेळेला आपल्याला आता याला झाकून ठेवू आपण. हेच टोपलं ठेवणार आहे आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकून देऊ गरम. पूर्ण एक तांब्या भरून पाणी टाकायचं आणि हे गरम पाणी होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर 10 मिनिट झाले आणि पाणी पण आपलं छान गरम झालंय. तर आपण आता बघू खाली पण पाणी छान सुटलेलं असणार आहे. बघा किती हळद मिठालाच किती छान पाणी सुटलेलं आहे. परत आपण याला हलवून घेणार आहे आणि याच्यामध्ये या वेळेला आपण टाकणार आहेत एक पूर्ण वाटी भरून टोमॅटो. एक वाटी भरून आपण कांदा घेतला होता आणि एक वाटी भरून आपण टोमॅटो टाकणार आहे आणि नंतर कोथिंबीर टाकणार आहे. कच्चं टाकलंय टोमॅटो आणि कोथिंबीर. तर नंतर आपण याला पण छान परतून घेऊ.
आणि नंतर परत आणखी हे पाणी असंच वरती ठेवू आपण. परत 10 मिनिटानंतर आपण हे पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करणार आहे. ताजा मसाला करायचा आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे ती तयारी करू. तर परत 10 मिनिट आपण शिजवून घेतलेलं आहे. परत आणखी छान खालीवर परतून घ्यायचं याला. 40 ते 45 मिनिटापर्यंत मटण शिजायला वेळ लागतो. तर आपले आता 20 मिनिट झालेले आहेत. ते या वेळेला आपण आता याच्यामध्ये जे गरम पाणी करून घेतलं होतं ते गरम पाणी टाकणार आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर अजून याच्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे गरम, कारण थंड पाणी टाकायचंच नाही, गरम पाणीच टाकायचं आहे. परत आणखी अर्धा तांब्या पाणी ओतायचं आहे आपल्याला. आता एवढ्यामध्ये आपलं मटण शिजलंच पाहिजे. अधूनमधून परत उकडून बघायचं आहे. 40-45 मिनिट होईपर्यंत आपलं हे शिजून जातं. तर आपण 40-45 मिनिट शिजवणार आहे, तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. आपण आल्या लसणाची पेस्ट टाकायची आता. 2 चमचे भरून आपण आल्या लसणाची पेस्ट टाकायची. म्हणजे छान ह्या मटणसोबत आपलं आल्या लसणाचं कच्चेपणा पण जातो आणि छान चव येते. तर मसाला भाजण्यासाठी आपल्याला आता हे बाजूच्या गॅसवर ठेवून देऊ आपण आणि इकडे मसाला भाजून घेऊ. तर मसाल्यासाठी हे आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. हे एवढं खोबरं घेतलं आहे, 2 कांदे आहेत, नंतर हे 2 चमचे धने आहेत, नंतर 2 वेलची आहे, एक मोठी वेलची, छोटी वेलची 2, जावित्री थोडंसं, आणि मिरे आहेत एक 5-7 आणि 4-5 लवंग आहेत. नंतर हे तेजपत्ता आहे एक 2-4 छोटे छोटे आहेत आणि हे दगडी फूल आहे एवढं. तर आता हे आपण कांदा आणि हे जे खोबरं आहे ते भाजून घेणार आहे जाळीवर. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत, एक 10-12 हिरव्या मिरच्या आहेत. तिखटनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. माझ्या ह्या मध्यम तिखट आहेत त्याच्यामुळे मी एवढ्या घेतलेल्या आहेत. जवळपास 50 ग्रॅम असतील ते, हे पण मी भाजून घेणार आहे. तर हे आपण जाळी ठेवून दिली. तर कांद्याला असे थोडेसे मधून कट लावायचे आणि हे कांदा असा ठेवायचा आहे आणि खोबरं पण ठेवायचं आहे आणि छान पलटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
खोबरं लगेच भाजलं जातं, त्याच्यामुळं खोबरं पटकन काढून घ्यायचं आहे आपल्याला. कांद्याला थोडासा वेळ लागतो. थोडं जाळीच्या साहाय्याने असं थोडंसं. अगोदर पूर्वीच्या काळी चुलीमध्ये वगैरे माझी आजी भाजायची, पण आता थोडंसं चुलीचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याच पद्धतीनं आणि तशाच चवीचं मी गॅसवर तुम्हाला करून दाखवते. तर हा आलटून पालटून आपल्याला खोबरं छान भाजायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला कलर पण छान येतो आणि तेल पण मस्त सुटतं, त्यामुळे खोबरं छान भाजून घ्यायचं. हे बघा, आता आपलं खोबरं छान भाजले. तर हे कांदा भाजून घेऊ आता. ह्याला पण सगळ्या साईडनं आपल्याला पलटून घ्यायचंय आणि चांगलं खमंग असं भाजून घ्यायचंय. आतपर्यंत शिजून निघला पाहिजे कांदा. तर बघा छान आता आपला कांदा पण एकदम मस्त भाजलेला आहे. तर आपण काढून घेऊ याच्यामध्ये. हे खोबरे जे होते ते खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मसाला आपण लोखंडी तव्यावर भाजणार आहे. तर तवा ठेवून द्यायचा आहे लोखंडी. तर तवा छान तापल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहे सगळ्यात अगोदर धने टाकणार आहे. आणि तवा गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले करपणार नाही. आणि थोडीशी उगी तेलाची धार सोडायची. लगेच हे काळं फूल टाकायचे, मिरे, लवंग आणि ही तेजपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडासा याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे स्लो गॅसवरच एकदम. तर मंडळी, तुम्ही आणखी पण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर असं माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर एकतर मला नवीन नवीन व्हिडिओ टाकायला छान उल्हास पण येतो आणि परत असेच माझे नवीन नवीन जे काही मी बनवते नॉनव्हेज व्हेज सगळ्याच रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील लवकरात लवकर. त्याच्यामुळं प्लीज आत्ता लगेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता हे थोडंसं आपण बाजूला सरकवून घेऊ आणि याच्यामध्ये लगेच आपण हा खोबरा जो आहे तो टाकून घेऊ आणि त्याला पण आपण तेलामध्ये परतून घेणार आहे थोडंसं.
पूर्वीच्या काळी पाटावर वाटा होता, पाटावर वाट्यावर वाटायचे तर त्याला चवच वेगळी यायची. तर आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. छान पलटून घ्यायचं आणि नंतर हा कांदा आपण फोडून घेतलेला आहे तो पण टाकून घेऊ आणि त्याला पण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. काढून घेऊ याला आता डायरेक्ट. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतलेला आहे. थोडंसं थंड झालं की लगेच आपण ह्याला वाटणार आहे. तोपर्यंत हिरवी मिरची पण भाजून घेते. ते हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतले, जेणेकरून उडणार नाही, त्याच्यामुळे आपण तुकडे करून घेतले. आणि ह्याला पण खमंग भाजून घ्यायचं एकदम छान. मिरचीला असे डाग पडले पाहिजेत. थोडीशी अशी तोडून घेतली म्हणजे मिरची भाजते वेळेस एकतर ठसका पण कमी उठतो आणि उडत पण नाही. बघा छान आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. आता याला पण वेगळं काढून घेते. आणि आता हे थंड झालेलं आहे तर आपण आता हे वाटून घेऊ. तर हा मसाला आता असा वाटून घेतलेला आहे आपण. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहे आणि हिरवी मिरची टाकून हे आता वाटून घेऊ आपण. 45 ते 50 मिनिट झालेला आहे. बघू आपण आता आपलं मटण शिजलंय का नाही ते. छान एकदम खमंग असा सुगंध सुटलेला आहे. हे बघा सहज एकदम तुटलं जातंय. म्हणजे आपलं आता हे शिजलेलं आहे तर आपण ह्याला फोडणी देऊन घेऊ. तर आपल्याला ह्या पातेल्यामध्ये फोडणी द्यायची आहे, त्याच्यामुळे आपण हे मटण काढून घेऊ. आता हाच रस्सा आपल्याला वापरायचा आहे भाजीसाठी. दुसरा आता आपल्याला याच्यामध्ये पाणीच टाकायचं नाही, हे एवढा रस्सा आपल्याला पुरेसा होतो. तर आता फोडणी देऊन घेते.
तर पातेल्यात आपण आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 3 चमचे तेल टाकलेलं आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे, एकदम कडकडीत एकदम गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं, हे वाटण जे करून घेतलं होतं हे वाटण आपण टाकून देऊ. आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं कलरसाठी आपल्याला याच्यात हळद टाकायची आहे. सोबतच थोडंसं आपण मीठ पण टाकणार आहे याच्यात. म्हणजे आपण <clears throat> शिजवते वेळेस, मटण शिजवते वेळेस 2 चमचे टाकलं होतं, तर आता 1 चमचा टाकते. आणि छान शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं हे मिक्सरचं भांडं मी विसळून टाकते पाणी. थोडंसं पाणी टाकलंय म्हणजे आपला मसाला जळणार नाही. आणि आता याला चांगलं 5 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर झाकून ठेवू म्हणजे बाहेर उडत नाही. तर छान आपला मसाला आता एकदम तेलापासून असं सेपरेट झालेला आहे, तेल वेगळं आणि मसाला वेगळा झालेला आहे. आणि छान आपला मसाला रेडी झाला आहे. आता या वेळेला आपण याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेलं मटण होतं, जे की आपण काढलं होतं, ते टाकून घेऊ. मस्त एकदम. तर मंडळी सबस्क्राईब करा बरं पटकन तुम्ही. तर आपण थोडंसं एकदम हे पातेलं विसळून, टोपलं विसळून टाकते पाणी. तर एकदम आपल्याला आता याला खळखळून उकळी येऊ द्यायची. बघते मी चाखून थोडंसं. एकदम मस्त, अतिशय छान चव झालेली आहे. तर उकळी चालू झाली आहे आपली. कलर पण बघा किती सुंदर आलाय. तर आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि 5 मिनिट आपण कमी गॅसवर ह्याला शिजू देणार आहे.
काढून दाखवते तुम्हाला मी एका प्लेटमध्ये. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी मस्तपैकी ताज्या मसाल्यातली आणि हिरव्या मिरचीची? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि परत एकदा आणखी सांगते मी की चॅनलला तुम्ही आणखी पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत छान माझे व्हिडिओ बघत राहा आणि असाच मला सपोर्ट पण करत राहा. तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपी आणि एकदम पारंपरिक पद्धतीनं तुमच्यासोबत मी शेअर करीन. Thank you.